नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. आता तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांनी ज्यांनी तर महत्त्वाचं जॉईन व्हायचं आहे आपल्या या फॅमिलीमध्ये, ज्यांनाचं वजन खूप वाढलेलं आहे, ज्यांना उठता उठायला येत नाही, बसायला येत नाही, खाणं चिमणी एवढं आहे पण वजन बदका एवढं झालेलं आहे, असं आपल्याकडं म्हणतात, बदक झाली आहे तसं वजन झालेलं आहे. अगदी नॅचरल पद्धतीने घरगुती अन्न खाऊन, बाकी कोणताही स्पेशल डाएट न करता, स्ट्रिक्ट डाएट न करता, स्टँडर्ड डाएट न करता ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आपल्या फॅमिलीमध्ये या. ज्यांना जिमला जाणं जमत नाही, ज्यांना व्यायाम करणं जमत नाही, ज्यांना भरपूर सारं दिवसभरात काम असतं, अशांनी आपल्या फॅमिलीमध्ये या. किंवा एखाद्या कार्यक्रमात गेल्यावर कोपऱ्यात कुणाला तरी बसायला लागते एखादी खुर्ची घेऊन, किंवा एकदम सगळ्यांना भेटायचं म्हणल्यावर लाज वाटते का तर तब्येत खूप वाढलेली आहे, अशांनी आपल्या फॅमिलीमध्ये नक्की यायचं आहे. तर विनंती आहे, ज्यांना ज्यांना वजन कमी करायचं आहे, मी रेसिपीज दाखवते, काय खाल्लंय ते दाखवते तुम्हाला. ज्यांना तुम्हाला सांगते खरं म्हणजे तुम्हाला मी हे खाते सांगते, पण प्रत्येक गोष्टीचे फायदेसुद्धा मी सांगत आहे तुम्हाला, किंवा प्र कोणत्या गोष्टीनं काय होतं, कोणती गोष्ट सोडली पाहिजे, कोणत्या वेळेला काय खाल्लं पाहिजे, प्रत्येक गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करते. जसं जमेल तसं मी रेसिपीसुद्धा शेअर करते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता जे जुने आहेत आपल्या चॅनलवरचे मेंबर्स त्यांना माहीत आहे, त्या ताई दादांना आणि त्यांच्या पॉझिटिव्ह कमेंटसुद्धा येत आहेत की त्यांना हलकं वाटतंय. पण आज मी आज आपले झालेले आहेत चौदा दिवस, म्हणजे तेरा दिवसाचं डाएट कंप्लीट झालेलं आहे. आज आहे चौदा दिवस. डाएट हा शब्दच नाही आहे, घरगुतीच अन्न खातोय. तुम्ही बघितलंय भाकरी, भाजी, चपाती, भात, दही, अजून फार काही गोष्टी. मी तर दोन दिवस बाहेरचं खाल्लंय. तुम्ही खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई मला खूप भीती वाटली, मी दोन दिवस नाही का खाल्लं पण माझं वजन वाढलं असेल. पण मी जसं सांगितलंय तसं जर तुम्ही फॉलो केलं असेल तर अजिबात तुमचं वजन वाढणार नाही आहे. म्हणजे कॉन्स्टंटली क कमी होत राहणार आहे, तुमचा मसल लॉस होणार नाही, तुमचा फॅट लॉस होणार आहे, मसल लॉस होणार नाही आहे तुमचा. मला अशक्तपणा वगैरे जागव जाणवणार नाही आहे. कारण आपण मी असं काही तुम्हाला सांगितलेलं नाही आहे की खाऊ नको किंवा हेच खायचं नाही तेच खायचं नाही. कोणत्या गोष्टी पाळायच्या, तीन गोष्टी त्या तुम्हाला माहीत आहेत. जुने मेंबर आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की म्हणजे नवीन लोकांना कळेल आपल्या की कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत. बघू तुम्ही आपल्या चॅनलला किती बघता किंवा किती मला संपूर्ण ऐकता, बडबड करते म्हणून मधूनच स्किप करता का काय हे मला माहीत नाही. बरं असू द्या. तर मला सांगायचे आपले झालेले आहेत चौदा दिवस, म्हणजे आज आहे चौदावा दिवस, तेरा दिवस कंप्लीट झालेले आहेत. त्यातले दहा दिवस स्ट्रिक्ट डाएट फॉलो केले, तुम्हाला माहिती आहे. स्ट्रिक्ट म्हणजे डाएट मी फॉलो करतच नाही, जे काय शेअर केलंय ते जुन्या लोकांनी सुद्धा जाऊन बघा. आपलं घरगुतीच अन्न आहे, फक्त खाण्याची वेळ, व्यवस्थितपणा आणि थोडेसे बेसिक मॅनर्स वापरायचे आहेत आपल्याला, की गप्पा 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 खाऊन घ्यायचं नाही आहे. थोडंसं हळू स्वतःसाठी वेळ काढा, थोडासा वेळ काढा स्वतःसाठी. एवढं आपण झगडतो आपल्या परिवारासाठी, थोडासा आपल्या स्वतःचा एवढा चोवीस तासातला थोडासा तर वेळ काढू शकतो ना तुम्ही. पाच टक्के दिवसातल्या तासाचे तुम्ही पाच टक्के तर स्वतःला देऊ शकता ना. आपण म्हणत नाही पाच टक्के तर लांबच राहिले, एकच टक्के चोवीस तासाचे अडीच, चोवीस तासामधले अडीच तास तुम्ही स्वतःला द्यायचे आहेत. एक तास द्यायचा आहे संपूर्ण आत्तापर्यंत जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत खातो ते खाण्यासाठी, आणि दीड तास द्यायचा आहे तुम्हाला चालण्यासाठी. बाकीचं तर तुम्हाला आहेच, भांडी आहेत, कपडे आहेत, फरशा आहेत, मी पण करते, तुम्ही पण करताय, घरातली कामं आहेत, मुलांचा अभ्यास आहे, मिस्टरांना टिफिन द्यायचा आहे, सगळी घरातली कामं, घरातलं बघायचं आहे, बाहेरचं बघायचं आहे, भाजी आणायचं आहे, भरपूर काम आहे, तरी पण स्वतःला टाईम द्या. तर मला हे सांगायचं आहे की दहा दिवसाचा डाएट जे केलेलं आहे मी ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, जे मी काही खाल्लेलं आहे तुम्ही पण बघितले. मी मिसळपाव खाल्ला आहे, वडा सॅम्पल खाल्ले, घरचं कार्यक्रमातलं एवढं मोठं ताट भरून खाल्ले, सगळं खाल्लेलं आहे, पण तुम्ही बघितलेलं दहा दिवसाचं. तर मी आज वजन का मोजून दाखवत आहे तुम्हाला, तुमचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी. आज मी माझं वजन मोजून दाखवलं की तुम्हाला सुद्धा आतून हे होईल, तुम्हाला म्हणजे कॉन्फिडन्स तुमचा बिल्ड होईल, की त्याच्यामुळं तुम्ही अजून ह्यांना तयारीला लागाल. आणि जे नवीन लोक असतील त्यांनी आज जरी सुरुवात केली तरी चालेल, आज आजच असतो, उद्या कधी येत नाही तुम्हाला माहिती आहे. तर आत्ता सुरुवात करा, काही वेगळं करायचं नाही आहे. तर बघा मी तुम्हाला माझं वजन दाखवत आहे. पहिल्या दिवशी, ज्या दिवशी मी तुम्हाला माझं वजन मोजून दाखवलेलं, डे वन चॅलेंजच्या आदल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मे बी होतं बरं का आपलं, एकदा तुम्ही चेक करू शकता तिथं वजन आपलं किती होतं हे सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे, बघू तुमच्या किती लक्षात आहे. आणि आता मी माझं आत्ताचं वजन दाखवत आहे, तर बघा.
माझंच काळीज धडधड करतंय, किती वजन भरतंय बघा आता तुम्ही. अडुसष्ट तीस.
तर तुम्ही बघितलेलं आहे माझं वजन एवढं सगळं खाऊन पण किती कमी झालेलं आहे. तुम्हीच मला कॅल्क्युलेट करून सांगा की माझं वजन पंधरा दिवस पकडूया आपण बरं का, दहा दिवस नको पकडायला, कारण आज चौदा दिवस आहेत. मी आधी व्हिडिओ शूट करत होते त्यामुळे तुम्हाला ते मी एक ऑगस्टपासून दाखवायला लागले, त्यामुळं पंधरा दिवसाचं म्हणजे महिन्यातल्या अर्ध्या दिवसांमध्ये पंधरा दिवसांमध्ये मी किती वजन कमी केलेलं आहे ते तुम्हीच मला कमेंट करून डिफरन्स सांगायचं आहे, माझं वजन किती होतं सांगायचं आहे आणि आत्ता किती आलं आहे आणि कोणते तीन पदार्थ नाही खायचे हे सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे, ज्याच्यामुळं बाकीचे जे नवीन आहेत त्यांना कळेल. आणि आता मी शॉर्ट रेसिपीजमध्ये नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ दाखवणार आहे, म्हणजे टाकणार आहे, तर तुम्ही ते बघायचे रोज, जसं होईल तसं मी आठवड्यातनं किमान चार वेळा तरी टाकण्याचा प्रयत्न करेल, तसं रोजच टाकण्याचा प्रयत्न करेल. पण थोडंसं शनिवार रविवार कसं मुलं घरी असल्यावर आपल्याला सगळं जमत नाही, मोबाईल वगैरे नाही दिला किंवा समजू शकता तुम्ही, तर तसं करेल मी. तर नक्की जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला फॉलो करायचं आहे. तुम्ही इन्स्टाला पण तिथं आहे, तिथं फॉलो करू शकता, सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता माझी इन्स्टाची लिंक. मी जास्त सोशल मीडियावर नसते, आजच पहिल्यांदा मी इंस्टाग्रामचं नाव घेत आहे. तुम्हाला सापडेल तिथं लिंक, तिथं दू तुम्ही जाऊन चेक करू शकता. मी इन्स्टावर म्हणजे मी सोशल मीडियावर पहिल्यापासून नाही आहे, म्हणजे मला एवढा काही इंटरेस्ट नाही आहे ह्याचं बघायला. मी आपलं पुस्तक वाचणे किंवा हे करण्यातच मला जास्त इंटरेस्ट आहे, किंवा बोलण्यात, दुसऱ्यांना गोष्टी समजून सांगण्यात, म्हणजे कॉलेजपासूनच मला आवड आहे प्रत्येक गोष्ट समजून सांगायची. तर ठीक आहे. तर आता उद्यापासून मी थोडेसे लाँग व्हिडिओजमध्ये, जास्त लाँग नाही, पाच ते सहा मिनटाचे व्हिडिओज घेणार आहे. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडि व्हिडिओज तुम्हाला देणार आहे, ज्यामुळे तुमचा तुम्ही मोटिवेट व्हाल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला तुमच्या जे दिवसाचं रुटीन जे चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की मीच एकटी फक्त आहे. याच्यामध्ये खूप लोकं आहेत, खूप जण आहेत आणि मोस्ट ऑफ नव्वद टक्के लेडीजच आहेत याच्यामध्ये. कारण फिमेल हार्मोन आणि मेल हार्मोनमध्ये फार हे असतं. तुम्ही बघा, लग्नाच्या आधी मुलगी कशी असते आणि लग्नानंतर तिचं काय होतं, ह्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल. हार्मोनल चेंजेसमुळं खूप शरीरामध्ये बदल होतात. त्यामुळे मला हे सांगायचं आहे की तुम्ही उद्यापासून थोडीशी पाच ते सहा मिनिट द्या आणि व्हिडिओ बघा. तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी देणार आहे आणि शॉर्टमध्ये तुम्हाला रेसिपीज देणार आहे. शॉर्ट मी एक वाजता टाकते दुपारी आणि लाँग व्हिडिओ जो आहे आपला इन्फॉर्मेटिव्ह तो संध्याकाळी साडेसात वाजता टाकणार आहे. तर नक्की लक्षात ठेवा, आपल्या चॅनलचं नाव Mom's kitchen Joy. चॅनलच्या नावातच तुम्हाला सगळं कळतंय की हे काय आपण करतोय आता. असं नाही की मॉमसाठीच आहे, चॅनलचं नाव आहे मॉम्स, असं काही नाही. पण म्हणजे जास्त करून आई वडील ह्या दोघांना स्वतःकडे लक्ष देता येत नाही, त्यांच्यासाठीच हा चॅनल आहे. स्वतःकडे लक्ष द्या, तेव्हाच तुम्ही मुलांकडे लक्ष देऊ शकाल. आपण राहिलो, आपलं हेल्दी राहिलो, आपण व्यवस्थित राहिलो तरच आपण जास्त जगणार, जास्त नाही का आनंदी राहणार आणि आपल्या मुलांना तेवढंच देऊ शकणार. त्यामुळे नीट व्यवस्थित सगळं फॉलो करा आणि नक्की कमेंट करा तुम्ही की किती वजनाचा माझा डिफरन्स आलेला आहे. तर thank you मंडळी, बाय बाय. छान राहा, मस्त राहा, रोज चाला, भरपूर सारं पाणी प्या आणि घरगुती अन्न खा, बाहेरचं काही खाऊ नका. अडीनडीला खा, सणासुदीला सगळं खायचं आहे, कार्यक्रमांमध्ये सगळं खायचं आहे आणि बाहेर गेल्यावर पण खायचं आहे, पण रोज रोज जाऊन खायचं नाही, अडीनडीला खायचं. तर बाय बाय, छान राहा, पाणी प्या.